कल्याणमधील तेरा वर्षाच्या मुलीवर लैंगिक शोषण करून तिची हत्या करण्याचा आरोप विशाल गवळी याच्यावर होता. हत्या केल्याप्रकरणी तुरुंगात असलेला विशाल गवळीने आत्महत्या केली आहे. तळोजा येथील तुरुंगात असताना त्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. दरम्यान आता या आत्महत्या प्रकरणाला वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे, कारण विशाल गवळीच्या वकिलाने मोठा आणि गंभीर स्वरूपाचा दावा केला आहे. विशाल गवळीने आत्महत्या केलेली नाही, त्याची हत्या करण्यात आली आहे असं त्याच्या वकिलांनी म्हटलंय. तसेच त्याला तळोजा कारागृहात वकिलांनी तसेच कुटुंबियांना भेटू दिले जात नव्हते, असाही आरोप त्याच्या वकिलांनी केला आहे. विशाल गवळी याचे वकील ॲडव्होकेट संजय धनके यांनी गंभीर स्वरूपाचे दावे केले आहेत. विशाल गवळी यांनी आत्महत्या केलेली नाही, तर त्याला मारलं गेलं आहे. तळोजा कारागृहात वकील आणि कुटुंबियांना भेटू दिलं जात नव्हतं. या घटनेची चौकशी झालीच पाहिजे. तीन महिन्यांपासून तो या कारागृहात आहे. तीन ते चार वेळा आम्ही त्याला भेटलो. मी तणावात आहे असं तो आम्हाला एकदाही बोलला नाही. तपासात मी निर्दोष सुटेल याचा मला विश्वास आहे असं त्याने वकिलांना सांगितलं होतं, असा दावा संजय धनके यांनी केलाय. न्यायालयाने फाशी आणि जन्मठेप दिली असती तरी चालले असते. या लोकांना असे काही करण्याचा अधिकार आहे का? पोलिसांना न्यायालयाची भीती राहिलेली नाही, असेही मत वकील धनके यांनी व्यक्त केलंय. विशाल गवळी याने तुरुंगात आत्महत्या केली असली तरी त्याच्या भावांची दहशत कल्याणच्या परिसरात कायम आहे. ते लोकांना फोन करून धमकावत असल्याची तक्रार तेथील स्थानिकांनी केली आहे. विशेष म्हणजे विशाल गवळीचे भाऊ हे तडीपार आहेत. असे असताना तेथील नागरिकांना त्रास दिला जात असून त्यांच्यावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी तेथील स्थानिकांनी केली आहे. विशालच्या आत्महत्येची खबर समोर येताच तुरुंगात काही काळासाठी अस्वस्थता पसरली होती. विशाल गवळी हा kalyan परिसरातील कुप्रसिद्ध गुंडा होता. बलात्कार करणे, छेड काढणे, लहान मुलांचे लैंगिक शोषण करणे अशा प्रकारचे गुन्हे त्याच्या विरोधात दाखल करण्यात आले होते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.